मुलांना खरंच काय हवं असतं? आपण या गोष्टीचा कधीतरी विचार करायला हवा. खरं म्हणजे मुलांना आदर्श पालक मुळीच नको असतात आणि आदर्श पालक असतात हे मुळी एक मिथ आहे. असं असतच नाही, कारण आपण सगळी माणसं आहोत, त्यामुळे आपल्या हातून चुका होणारच आहेत. मुलांना तुम्ही आदर्श पालक व्हावं अशी अपेक्षाच नसते, पण आपल्याला मात्र मुलांनी आदर्श व्हावं अशी अपेक्षा नक्की असते. मुलांना तुमचं आदर्श पालकत्व नको असतं, तुम्ही हवे असता. एक लक्षात घ्या, मुलांना तुमच्याबरोबर सिक्युअर्ड वाटायला हवं आहे, सेफ वाटायला हवं आहे, एवढीच त्यांची अपेक्षा असते. कारण जगामध्ये एका वेगळ्या वातावरणात वेगवेगळ्या लोकांबरोबर वेगवेगळ्या आव्हानांना ते तोंड देत असतात आणि अशा वेळेला त्यांच्या मनात खूप प्रश्न पडतात. मग ह्या प्रश्नांची उत्तरं देणारं एकच व्यक्तिमत्व असतं, ते म्हणजे आई आणि बाबा. या दोघांच्या डोळ्यामध्ये सारं विश्व ते पाहत असतात. विशेषतः छोटी मुलं ज्यांची आहेत, तीन चार वर्षापर्यंतची, त्या मुलांचे रोजचे रोज नवनवीन प्रकारचे टँट्रम सुरू असतात आणि या मुलांना सांभाळता सांभाळता आपल्या संयमाची अक्षरशः परीक्षा होते. म्हणजे एकीकडे मुलं आणि एकीकडे पालक हे दोघंही जणं या प्रोसेसमधून जात असतात. म्हणजे प्रयोग करायचा, तो या सक्सेसफुल होतोय का ते पाहायचं, टेस्टिंग करायचं आणि त्याप्रमाणे पुढची स्ट्रॅटेजी ठरवायची. जणू काही ट्रायल अँड एरर बेसवरती आपलं पालकत्व चाललेलं असतं. एखाद्या वेळेला आपला तोल सुटतो, आपल्याला कधीतरी खूप राग येतो, आपण मुलाला एखादा धपाटा घालतो किंवा अपशब्द उच्चारतो किंवा खूप रागावतो, खूप संतापतो, कधीकधी दमदाटी पण करतो. पण म्हणून लगेचच तुम्ही वाईट पालक होत नाही. आपला तोल कधीकधी ढळला म्हणून स्वतःला लगेच लेबलिंग करून देण्याची गरज नाही. फक्त वारंवार त्या चुका नकोत व्हायला. एखाद्या वेळेला झाल्या तर हरकत नाही आहे. आपण माणसं आहोत, आपल्यालाही भावभावना आहेत, आपलेही विचार आहेत, आपल्याही काही विचार प्रवृत्ती असू शकतील, आपल्याही आयुष्यामध्ये पालकत्वाशिवाय दुसरे काही प्रश्न असू शकतील. अशा या परिस्थितीमध्ये मुलांना फक्त आणि फक्त तुम्ही हवे आहात, तुमचा वेळ हवा आहे, तुमच्या भेटवस्तू नको, तुमचं जवळ असणं हवं आहे. त्याच्याजवळ तुम्ही असलात की त्याला या जगामध्ये सगळ्यात जास्त सुरक्षित वाटतं. तेव्हा पालकत्व निभावताना विशेषतः लहान मुलांच्या बाबतीत संयम सुटू शकतो. आपण माणसं आहोत, स्वतःला अपराधीच्या भूमिकेमध्ये जाण्याची काही गरज नाही आहे किंवा आरोपीच्या पिंजऱ्यात नि उभं करण्याचीही गरज नाही आहे. मुलांसाठी आपण आहोत, मुलांसाठी आपण असणार आहोत आणि मुलं ही आपल्याशी जोडल्या गेलेली आहेत. त्यामुळे प्रेमाच्या मार्गाने आपण जितकं मुलांच्या पोटात शिरू शकू, जितकं त्यांच्या हृदयात शिरू शकू, जितकी सुरक्षिततेची भावना आपण त्यांना देऊ शकू, जितकी आपलेपणाची भावना देऊ शकू, एक अशी जागा की जिथे आपल्याला सर्व प्रकारची सुरक्षितता आहे, प्रेम आहे, माया आहे, आपुलकी आहे, जवळीक आहे, आपल्याला समजून घेणारे आपले आईवडील आहेत, एवढं मुलांना अपेक्षित आहे. एवढं जरी आपल्याकडनं झालं तरीही त्यांना ते पुरेसं आहे. धन्यवाद.